Sir Amolji.
हां बोला.
सर, रिलायन्स जिओमधून स्वाती बोलत आहे सर. हा कॉल तुम्हाला सर्व्हिस रिगार्डिंग कॉल सर जिओकडनं.
हं.
जी सर, मी ते बघत आहे दोन हजार एकवीसपासून तुम्ही हा हा नंबर यूज करताय सर आणि तीन हजार पाचशे नव्याण्णवचा रिचार्ज केला, एका वर्षाची व्हॅलिडिटी आणि अडीच जी बी डेटा मिळत आहे. काही प्रॉब्लेम येतो आहे sir Jio five G service use करायला?
आमचा हत्ती हत्ती घेऊन गेला तुमच्या अंबानीला.
काय सर?
हत्ती हत्ती.
काय प्रॉब्लेम येतो आहे तुम्हाला? कारण की तुमचे अजून दोनशे पंधरा.
प्रॉब्लेम सांगावले की आमच्या गावचा हत्ती तुमच्या अंबानी मालकानं घेऊन गेला. सांगा तसं मालकाला.
अच्छा, टॉवर. हो सर, पण तुम्ही मला सांगाल नाही तर मी प्रॉब्लेम कसं सॉर्ट आउट करेल ना सर?
मग हत्ती परत द्या, मी चालू करतो.
जी सर, पण अजून तुमचे दोनशे पंधरा दिवस बाकी आहे सर आणि इतका महागाचा रिचार्ज केला.
असू दे की, असू दे की, आम्हाला तेवढं का पैसे जाऊ दे तुमच्या मा आम्हाला पैसे. आमचा हत्ती घेऊन गेला नाही चुपकाईचा.
तर काहीतरी रिझन असेल ना सर, तुम्ही हा नंबर पोर्ट करत आहे, म्हणजे कॉलिंगमध्ये प्रॉब्लेम येत आहे, डेटा येतो.
मग सांगाले की तो त्याचा विषयच नाही आहे
तुम्ही मला ज्या जे मला कळेल ते सांगा.
मॅडम. नांदणी अं, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट सर्च करा जरा आणि कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या सगळ्या न्यूज पेपर्स जरा सर्च करा, तुम्हाला त्यात माहिती मिळेल सगळी.
अच्छा जी सर.
हं.
तुम्ही हा नंबर पोर्टच करणार आहे का? फायनल डिसिजन झाला आहे का?
होय होय होय.
ते सर, मला एक लास्ट चान्स आहे ना, तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर रिझॉल्व करून देते ना सर. तर तुम्ही हा नंबर पोर्ट का बरं करताय सर?
अहो सांगतोय ना मॅडम, आमच्या गावात हत्ती होता पाळीव एका मठाचा, आमच्या संस्थेचा. ते हत्ती तुमच्या वंतार ह्याच्यात जंगलात घेऊन गेले अंबानी मालकाने तुमच्या. हां, आणि आता असे भरपूर आमच्या गावातले सगळे पोर्ट होणार आहेत तुमचे जिओचे सगळे जे सिम आहेत ना ते सगळे पोर्ट होणार आहेत बऱ्यापैकी.
अच्छा.
हे हम्म, पहिला धक्का आहे तुमच्या जिओला, अंबानीला.
अच्छा.
तुमचं कोण वर वरचे अं, कोण असतील साहेब लोक, त्यांना फोन करायला सांगा ह्या नंबरला.
ठीक आहे सर, चालेल सर.
माने का सांगतो त्यांना मी पण.
हो हो चालेल सर. Thank you sir.